हां, सर आहेत का?
सर मीटिंगसाठी बाहेर आहेत हो.
अरे यार, सर भेटतच नाही आहे. गेल्या आठवड्यात पण नव्हते, या आठवड्यात पण नाही आहेत.
सर भेटले की आत्ता बुधवारी भेटलेत सर सर्वांना.
पण सोमवारी नव्हते, गेल्या शुक्रवारी नव्हते, गेल्या बुधवारी नव्हते, गेल्या सोमवारी नव्हते.
नाही होते.
नेमकं आता मी गुरुवार नाही, मी दर दर पब्लिक मिटिंगच्या फोन करतोय.
मध्ये. हां.
पण सर नाहीच म्हणून सांगितलं जातंय मला.
नाही, आहेत की सर, भेटलेत परवा.
बुधवारी भेटली असतील. आता नेमकं त्या दिवशी माझी कलेक्टर सरांबरोबर मिटिंग होती दुपारी 3लाच, त्यामुळे नाही आलं.
नाही. ओके.
पण मी जेव्हा फोन करतोय सर अवेलेबलच नाही आहेत.
सर होते की हो.
आज का नाही आहेत?
आज मीटिंगसाठी बाहेर आहेत सर.
त्यांना पब्लिक व्हिजिटिंग आवर्स काही कोणी बोलत नाही का, किंवा काय त्यांना माहीत नसतं का?
आता बाहेरून जर समजा स्टेटला किंवा मग.
अरे पण 6 वेळा, 6 मधल्या 5 वेळेस नसतील तर असं कसं होईल? एखाद्या वेळेस ठीक आहे ना.
हां हां हां.
आणि मी त्याबाबत ईमेल्स पण करतोय, म्हणजे ज्या असं नाहीये की हे नाहीये.
हां.
आता नेमकं बुधवारी पण आलो असतो, पण कलेक्टर सरांनी तिकडे बोलवलेलं, त्यामुळे बुधवारी तिकडे जायला लागलं.
हां.
पण आज नक्की नाही आहेत.
हां, अजून तरी तसा काही निरोप नाही आहे सरांचा मीटिंगमध्ये असल्यामुळे.
ठीक आहे, बघू, सरांना मेसेज करतो.
हो, येस प्लीज.